काका, इथे अश्व म्हणजे प्रजापतीचं हे दिलेलं रूपक दिलं म्हणजे असं.
हा, म्हणजे प्रजापतीचंच रूपक आहे. प्रजापती
प्रजापती म्हणजे काय, ब्रह्मदेव की प्रजापती रिप्रेझेंट समथिंग एल्स?
प्रजापती अनेक आहेत, म्हणजे मूळ प्रजापती जो पहिला हा ब्रह्मदेव आहे, नंतर मग कश्यप ऋषीला एक प्रजापती म्हटलेला आहे. तेव्हा ज्यांनी ज्यांनी प्रजेची निर्माण उत्पत्ती केली तो प्रजापती आहे.
जी उत्पत्ती केली आहे.
काय, त्यामुळे प्रजापती
अच्छा. आणि प्रजापती स्वतः ब्र- आत्म्या म्हणजे ईश्वराने उत्पन्न झालेले, कारण की त्याच्यात ते ना- ते जिथे घोडा बांधतो त्याला म्हटलं की ते सेल म्हणजे ते परमात्मा आहे असं.
हा म्हणजे प्रतिकात्मक आहे. म्हणजे घोडा हा त्याचा एक उदाहरण दिलेलं आहे, रूपक दिलेलं आहे, पण तो प्रजापती हा त्याच्यातला एक, त्याच्या त्या प्रजापतीचं रूपक म्हणून त्या अश्वाला पाहायला हरकत नाही. म्हणून त्यांनी अनेक उदाहरणं दिलेत, त्यातलं एक उदाहरण प्रजापतीचं आहे, असं आहे.
अच्छा, ठीक.
हा ठीक आहे, चला आशीर्वाद. हो हा बोला बोला कल्पनाताई बोला, कशा आहात?
नागापूरकर बोलते. हं, आज छान वाटलं एकाग्रतेने ऐकलं तर मला व्यक्त नाही करता येत, पण मन लागलं आज.
हा
खूप धन्यवाद.
छान झालं, वा वा, उत्तम.
हो, छान वाटलं आणि मी ऐकल हा पूर्ण, खूप छान वाटते.
हो
हं. दुसरं असं की तीन वर्षापासून आमची पारायणाची लिंक तुटली होती माझ्याच काही चुकांमुळे.
हा
ती आता पुन्हा नरसिंहाच्या वाडीला दरवर्षी वरद आणि हे पारायण करतात.
बर बर बर
तर उद्या चाललो आम्ही, उद्यापासून तीन दिवस होईल ते पारायण.
बर बर
कोविड पासून बंद पडलं होतं.
ती अच्छा, तीन दिवसाचं पारायण आहे का? हा छान, उत्तम उत्तम.
दरवर्षी करतात हा, तीन दिवसाचं.
चला, तुम्हाला खूप आशीर्वाद आहे, छान होईल.
हा, आम्ही चाललोय तिघ जण.
हो हो
मी पण करणार आहे एक पारायण छोट, हे गोंदवलेकर महाराजांनी लिहिले त्याचं करणार आहे.
हा, करा. हो, गोंदवलेकर महाराजांचा आहे, टेंबे स्वामींचा आहे. टेंबे स्वामींचं सुद्धा स्त्रियांना वाचण्याकरता गुरु गुरुचरित्र सप्तशती म्हणून आहे.
टेंबे स्वामींचं आहे का? बरं बरं
गुरुचरित्र सप्तशती म्हणजे सातशे श्लोकाचं गुरुचरित्र आहे, ते तुम्ही वाचू शकता.
बरं बरं
आणि तो ग्रंथ तुम्हाला वाडीला मिळेल तिथे.
बरं, येताना घेऊन येईल मग मी ते सातशे श्लोक.
हो चालेल, चला आशीर्वाद, स्वामी कृपा.
हं, चालेल.
बोला अभिजित बोला,
धन्यवाद. स्वामी.
Shri Swami Samarth काका.
आले का तुम्ही औरंगाबादला?
Shri Swami Samarth का वैशाली बोलते.
बोला. हा वैशाली बोल, बोल वैशाली बोल.
हा, आता तुम्ही जे सप्तशती गुरुचरित्र सार सांगितलं ना, ते स्वामी महाराजांनी लिहिलेलं.
हो हो हो, टेंबे स्वामींनी. हो
हा हा, तर ते मी आठवीत असताना मला आबा मोहोळकरांनी जो अ, गुरुमंत्र दिला होता, त्यावेळेला त्यांनी आम्हाला तेच वाचायला सांगितलं होतं आणि आता पण तुम्ही तेच सांगताय, म्हणजे खूप आनंद होतो हे एकात्मता बघून.
हो हो, बरोबर आहे. हो हो हो, आहेच आहे, अगदी खरं आहे ते.
छान. हम्म, हम्म, हम्म.
आणि टेंबे स्वामींनी मुद्दाम म्हणजे स्त्रियांकरता ते लिहिलेलं आहे आणि त्याच्यात आशय सगळा आलेला आहे.
हा, हा.
मुख्य म्हणजे गुरुचरित्राचा सगळा आशय आलेला आहे. आणि त्याच्याशिवाय गुरुचरित्रामृत नावाचा ग्रंथ आहे जो कामत आणि घैसासने लिहिलेला आहे दोघांनी मिळून.
बर
काय तो तो त्याच्यामध्ये सगळं विस्ताराने दिलंय.
बर बर. हा हा.
आणि ते म्हणजे अनुष्ठानाचा ग्रंथ नाही आहे, तो अध्ययनाचा ग्रंथ आहे.
बर. ग्रंथ आहे.
हा, गुरुचरित्रामृत असं नाव आहे त्याचं.
बर. गुरुचरित्रामृत. बर.
हा, तर ते पुण्याला वगैरे मिळेल, ढवळे प्रकाशनचं आहे.
हो हो, चालेल.
तर त्याचं अध्ययन करण्यासारखं. आशीर्वाद आहे सर्वांना, आशीर्वाद.